हा रायगडचा शेवटचा भाग. मागच्या भागात रायगडची अद्भुत कलाकृती पाहिली.
कागद फाडतो, फाडलेल्या कागदाचा आवाज आला तर टाळ्या वाजवा, आवाज आला तर. इकडे बघा,
या भागात रायगडवरचे शासन, राजकारण शिवाय शिवराय जिथे राहत होते त्या गोष्टी पाहणार आहोत.
शिवरायांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण काय, तर या मावळ्यांच्या जीवावर जे हिंदवी स्वराज्य उभं केलं ते मावळे शिवाजी महाराजांना राज्याभिषेकच्या वेळी आनंदाच्या क्षणाला राज्याभिषेकच्या वेळी गडबडीत दिसत नव्हते. म्हणून इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे हा गड 11 ते 12 दिवस जळत होता.
चला तर या भागामध्ये अजून रायगडविषयी माहिती घेऊ. जेवण आटोपले, आराम करून सगळ्यांची आवरावर सुरू होती. डोक्यावरचे कडक ऊन आता कमी झाले होते, त्यामुळे दमलेले शरीर आता नव्याने ताजेतवाने होऊन रायगड पाहण्यात सज्ज होते. गडाच्या मागच्या अंगाने कुशावर्त तलाव बघायला निघालो.
इकडे हा समोरचा जो तलाव पाहतो आपण, या तलावाला कुशावर्त तलाव म्हणतात. म्हणजे या ठिकाणी संभाजीराजे आंघोळ करायचे आणि या ठिकाणी वरती जे जागा आहे या ठिकाणी फुलांची लागवण लावायचे, कमलाची गुलाबाची फुलं या ठिकाणी लावायचे. म्हणून या तलावाला कुशावर्त तलाव म्हणतात. आणि कुशावर्त तलावाच्या खालून आपण खाली गेलो, दरीमध्ये उतरलो तर याच्या दरीच्या आतमध्ये खाली दोन्ही डोंगरांच्या मधून एक दरवाजा आहे, त्या दरवाजाला वाघ दरवाजा म्हणतात. जसा आपण महादरवाजा चढून आलो तसा तो वाघ दरवाजा आहे. संकटकाली वाघ दरवाजातून जाण्याचा मार्ग मी तुम्हाला मगाशी सकाळी सांगितलं. वाघ दरवाजातून राजाराम महाराज आणि तारा राणी जंजीला निघून गेल्या होत्या. तो दरवाजा इथे खाली दरीमध्ये आहे. निम्मा किल्ला उतरून गेल्याच्या नंतर तो दरवाजा बघायला भेटतो. तो वाघ दरवाजा त्याच्या खाली पूर्ण जे हे खोरं लागतं हे जावळीचं खोरं लागतं. आणि समोरच्या टेकडीवरती अशा ज्या भिंत दिसतात त्या दारूकोटार आहेत. गड जेव्हा इंग्रजांनी उद्ध्वस्त केला 1818 मध्ये, गडाच्या दक्षिण साईडला डोंगरा पोटल्याच्या डोंगरावर रेड्याच्या घोड्याच्या वडीने तोफा चढवल्या इंग्रजांनी आणि ते दारुगोले उडवले. म्हणून इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे हा गड 11 ते 12 दिवस जळत होता. शिवाजी राजे कोणासमोर शरण गेले नव्हते आणि झुकले नव्हते, म्हणून आपले किल्ले हे इंग्रजांनी उद्ध्वस्त केले. मराठी एक शेर आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. मराठे शेवटपर्यंत इंग्रज लढत गेले म्हणून आपले किल्ले इंग्रजांनी उद्ध्वस्त केले. आज आपण रायगड किल्ल्यावर अशा पडक्या वास्तू पाहतोय. तुम्ही जेवढं गडावरती विडबांधकाम पाहणार आहात हे पेशव्याने केलेलं आहे 1733 मध्ये आणि दगडी बांधकाम हे महाराजांच्या काळातलं, शिवकाळातलं. आपण हे समोरचे वाडे पाहतो, या वाड्यांना मंत्र्यांचे वाडे म्हणतात. मंत्रिमंडळांचे वाडे, ऑफिस होती ती बाल्य किल्ल्यामध्ये आपण नंतर बघणार आहोत. हे मंत्र्यांची घरं होती आणि हे मंत्र्यांसाठी एक मंदिर बांधलेलं.
वाडेश्वर मंदिराला का म्हणतात? तर इथे वाडे वस्ती जी लोक राहत होती त्यांना दर्शनासाठी शंकराचं महादेवाचं मंदिर बांधलेलं, म्हणून या मंदिराला वाडेश्वराचं मंदिर म्हणतात. आता आपण याच रस्त्याने आपण होळीच्या मालावर जाऊन गडाचा अतिमहत्वाचा भाग आपण दरबार, सिंहासन, बालेकिल्ला बघायला गडावर जाणार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. इथून चला, इथून या
गाईड सगळ्याची माहिती सांगत होळीच्या माळावर आलो. होळीच्या माळावर छत्रपतींची मूर्ती पाहून आपसुकच हात जोडले गेले.
मूर्ती पाहतोय, ही महाराजांची मूर्ती सिंहासनाधीश्वर आहे. महाराजांच्या मूर्तीची स्थापना या ठिकाणी 1974 मध्ये केलेली आहे. मग या महाराजांच्या मूर्तीचे शिल्पकार आहेत मुंबईचे गणेश पाटकर आणि सहस्त्रबुधे या दोघांनी घडवलेले आहे. महाराजांच्या अंगावर छत्र 2 जून 2012 मध्ये सांगलीचा ग्रुप आहे शिवप्रतिष्ठान आणि उदयनराजे भोसले महाराजांचे 13वे वारसदार सातारचे याने 2 जून 2012 मध्ये हे छत्र बसवलं आहे. पण 1974 मध्ये हीच महाराजांची मूर्ती आतमध्ये महाराजांचं सिंहासन आहे मेघडंबरी तिथं बसवण्यासाठी आणलेली. पण राजांच्या पायामध्ये जोडे आहेत. आपले राजे बसताना कधी सिंहासनावर जोडे घालून बसत नव्हते. पायामध्ये मूर्तीच्या जोड्या असल्यामुळे महाराजांची मूर्ती या मोकळ्या मैदानामध्ये बसवण्यात आलेली आहे. आणि हा समोरचा ग्राउंड आहे, हा होळीचा माल आहे. आज आपण शिमग्यामध्ये खेड्या गावामध्ये होळी पेटवतो, तशी 400 वर्षापूर्वी पहिला मान, पहिली होळी रायगड किल्ल्यावर या ठिकाणी पेटवायची. गडावर होळी पेटली ना तर मग आजूबाजूच्या खेड्या पाड्या गावातून होळ्या पेटल्या जात होत्या. पहिला मान गडावरच्या होळीचा, मग आजूबाजूच्या पेटायच्या होळ्या. पेटक्या होळीत राजे नारळ टाकायचे आणि तो नारळ जो कोण व्यक्ती हाताने काढेल ना त्या व्यक्तीला शिवाजी राजे सोन्याचा कडा आणि नारळ बक्षीस द्यायचे. जो माणूस अग्नीशी लढतो तो शत्रूशी लढू शकतो, म्हणून महाराज पेटक्या होळीत नारळ टाकायचे. अजूनही टाकतात पण ते काठीने काढतात. संभाजीराजे इतके शूर होते, ते पेटक्या होळीत तो नारळ हाताने काढायचे. ही दूरवर पसरलेली आपण इमारत पाहिली, ही बाजारपेठ आहे. तुम्ही बाजारपेठची सरळ लांबी पहा, 800 फुटाची लांबी आहे बाजारपेठची. रुंदी आहे ती 40 फुटाची आहे. दुकानं डाव्या हाताला इकडे 22, इकडे 22 असे 44 दुकानं. त्या काळची लोक रुबाबदार होते. बाजार हा घोड्यावर बसूनच खरेदी करायचे, म्हणून जमिनीपासून हाईट ही घोड्याची दिलेली आहे. पायऱ्या सुद्धा आतमध्ये दिलेत, अतिक्रम नव्हता. आताच्या दुकानांच्या पायऱ्यांची रचना बाहेर, त्या काळच्या दुकानांच्या पायऱ्यांची रचना आतमध्ये, कारण त्या पायऱ्या घोड्यांना अडथळा येऊ नये म्हणून पायऱ्यांची रचना ही आतील बाजूला दिली. आतली रचना आगे दुकान पीछे मकान, समोर दुकान चालवायचे, मध्ये गोडाऊन होतं सामान स्टोअर करण्याची जागा, पलीकडे राहण्याची जागा होती, म्हणून आगे दुकान पीछे मकान. गडावर 3,000 ते 3,500 लोकांची वस्ती होती. त्यांना लागणारा बाजार या बाजारपेठातून खरेदी करायची. मौल्यवान वस्तू किंवा हिरे मोती माणिक या अशा वस्तू त्या गडावरती बाजारपेठेत भेटायच्या. बाजारपेठच्या मागे पत्र्याचं शेडवालं घर आहे, तो हत्तीखाना. शिवाजी राजाने हत्तींची पिल्ले गडावर आणली. तुम्हाला हत्तींची माहिती मी नंतर सांगणार आहे, पण महाराजांनी हत्तीची पिल्ले गडावर आणली, त्यांना मोठे केले, ते त्यांचं पालन पोषण केलं, ते त्या ठिकाणी केले, म्हणून त्याला हत्तीखाना म्हणतात. आपण हत्ती तलाव पाहिला, तो हत्तींना आंघोळ वगैरे पाणी पिण्याची जागा होती आणि हत्तींचं घर होतं.
होळीच्या माळावर डाव्या बाजूला गडदेवता आहे. श्री शिरकाई देवीचे ते मंदिर आहे. शिर्के, मोरे आणि शेवटी भोसले घराण्याच्या ताब्यात असताना या देवीची गडदेवता म्हणून पूजा केली जात असे. शिरकाई देवीचे दर्शन घेऊन पुन्हा होळीच्या माळावरून नगारखान्याकडे निघालो.
आपल्या समोर शिवाजी राजांचं समोर सिंहासन पाहतो. हे सिंहासन आता पंचधातूचं आहे. पूर्वी सोन्याचं होतं, 32 मनाचं. एक मन म्हणजे 40 किलो, 1280 किलोच्या वजनाचं सिंहासन इंग्रज आणि मोगल घेऊन गेले. आणि त्या सिंहासनाची ओळख राहावी म्हणून आपल्या देशाचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांनी 1985 मध्ये मेघडंबरी बसवले. पंचधातूची मेघडंबरी आहे आणि या मेघडंबरीमध्ये म्हणजेच महाराजांच्या सिंहासनामध्ये आपण राजांची मूर्ती पाहतोय. ही 6 जून 2009 मध्ये बसवलेली आहे. शिवरायांचे 13वे वारसदार कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी 2009 मध्ये महाराजांची मूर्ती बसवलेली आहे. तुम्ही राजांचं सिंहासन आणि हा गेट, हे मधलं अंतर पहा, 225 फुटापेक्षा जास्त आहे. त्यावेळी लाईट माईक सिस्टम प्रकार नव्हता. आज आपण 50 लोकांसमोर माईकवर बोंबलतो, पूर्वी माईक नव्हतं. शिवाजी राजे तिथे बसून जर बोलले ना तर या शेवटच्या कोपऱ्यातल्या व्यक्तीला आवाज जायचा. 1000 सोन्याच्या मोहरा उडू लागल्या. या नगारखान्यावर इथे सनई चौघडे वाजू लागले. गडाच्या महादरवाजावर 21 तोफ्यांच्या सलाम्या दिल्या. प्रत्येक गड किल्ल्यातून तोफ्यांच्या सलाम्या दिल्या. खेड्यापाड्या गावातून आणि गड किल्ल्यातून आनंद पसरला. कारण राजे आज छत्रपती झाले, हा सगळा दरबार उठून उभा राहिला. विचारमध्ये पडतो की मी 2 पायाचा व्यक्ती raigad चढताना मी इतका दमलो, शिवरायाने हत्ती गडावरती आणले कसे? त्याच्या प्रश्नाचं उत्तर कुणी दिलं नाही. प्रश्न स्वतःच्या डेली डायरीत लिहितो आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर आताचे इतिहासकार देतात. शिवरायाने हत्तीची पिल्ले पालखीत बसून गडावर आणले आणि मोठे त्यांना गडावर केले. कारण मोठा हत्ती येणं शक्य नव्हता. एका हत्तीची वाढ 3 वर्षात पूर्ण होते. गड बांधायला 14 वर्ष लागले. गड बांधायच्या अगोदर गडावर हत्ती आणून त्यांचं पालनपोषण गडावरतीच केलं.
गाईडची माहिती घेऊन आता या ठिकाणी एक ध्वनी चमत्कार पाहायला मिळतो, तो आता बघणार आहे.
आवाज ऐका, कुणी बोलू नका, तुमच्या पायाचा पण आवाज नाही पाहिजे. एकदम जाग्यावर शांत उभे राहा.
छत्रपती शिवाजी महाराज की, मोठ्याने छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. कागद फाडतो, फाडलेल्या कागदाचा आवाज आला तर टाळ्या वाजवा, आवाज आला तर तुम्ही शांत उभे राहा. इथे पायाचा पण आवाज नाही पाहिजे तुमच्या जाग्यावर शांत. इकडे बघा,
राजसदरच्या मागे शिवपरिवारांचे वास्तव्य होते. त्या ठिकाणाची माहिती घेऊ. सुमारे 70 मीटर लांब आणि 12-13 मीटर रुंदीचे जोते बघायला मिळतात. इथे सर्व शिवपरिवार राहत असत. या जागी मुतपाक खाण्याचे, स्नानगृहाचे पाणी वाहून जाण्यास असणाऱ्या गटारे अवशेष आजही बघायला मिळतात. कागदपत्रातील उल्लेखानुसार इथे दुमजली वास्तू असावी.
आता समोर आपण हे 3 कोठार पाहता, 2 जाली टाकलेलं मधलं ओपन आहे. या 3 कोठारांना धान्याचे कोठार, यांना पेव, यांना कोकणामध्ये कणगी म्हणतात. धान्य स्टोअर करून ठेवण्याची जागा. रायगड किल्ल्याला जर खालून शत्रूंनी वेढा मारला, गडावर असणाऱ्या लोकांना गडावर धान्य पुरलं पाहिजे. मग आपल्याकडे अन्नधान्याचा साठा असेल तर येणाऱ्या शत्रूशी आपण लढू शकतो. म्हणून शिवाजी राजे 3 महिने पुरेल असं धान्य स्टॉक याच्यामध्ये करायचे. महाराजांच्या नंतर गडावर पेशवे आले, पेशवे कैद्यांना ठेवायचे, 7 दिवस शिक्षा करून 8व्या दिवशी टकमकटो करून कडेलोट करायचे. पण शिवाजी महाराज या बालेकिल्ल्यात कैदी नव्हते ठेवत. शिवाजी महाराज कैदी ठेवायचे साताऱ्यात एक वासोटा किल्ला आहे तिथं आणि लिंगाण्यावर. बालेकिल्ल्यात या ठिकाणी रायगड किल्ल्यावर कैदी ठेवणं शक्य नव्हतं. समोर वाडे आहेत, हे अष्टप्रधान वाडे आहेत. शिवाजी राजांकडे 8 मंत्रिमंडळ होते. मोरोपंत पिंगले, हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित आणि दत्तोजी त्रिंबक असे 300-350 किल्ल्यांचा कारभार, स्वराज्याचं लिखाण काम इथून चालायचं. कारण raigad ही दुसरी राजधानी, पहिली राजधानी राजगड होती पुण्यामध्ये. राजधानीचा गड असल्यामुळे कारभार हा इथून चालायचा. म्हणून या वाड्यांना अष्टप्रधान वाडे म्हणतात. या ठिकाणी 5 आहेत, पलीकडे आपण तिकडे पाहिले ते 3 आहेत. बाकी त्यांच्या साईडला घरं आहेत त्यांची. आपण बाकीची घरं पाहिली ते मंत्र्यांची घरं होती, ही त्यांची ऑफिस होती.
गंगासागरच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे दिसतात, त्यास स्तंभ असे म्हणतात. पूर्वीच्या काळी हे मनोरे 5 मजली असावे. द्वादश कोणी असून बांधकामात नक्षीकाम आढळते.
त्याच्यासमोर गंगासागर तलाव आहे. महाराजांच्या राज्याभिषेकानंतर सप्तसागर आणि महानद्यांची आणलेली तीर्थ याच तलावात सोडली म्हणून याचे नाव गंगासागर पडले.
समोर हा छोटा दरवाजा आहे, या दरवाजाला मेना दरवाजा म्हणतात आणि हा समोरचा पालखी दरवाजा आहे. आता तुम्हाला पालखी दरवाजातून खाली उतरायचंय. हा पालखी दरवाजा, ही गडाची मागची बाजू. तुम्ही गडावर raigad रोपवेने वरती आला असता तर इथून गड बघायला चालू केला असतात. ही गडाची मागची बाजू आहे. त्यावेळी मेना आणि पालखी यामध्ये दोन प्रकार होते. मेना बंदिस्त, पालखी ओपन. शिवाजी महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी या दरवाजाचा वापर करायच्या, म्हणून याला मेना दरवाजा म्हणतात आणि तो पालखी दरवाजा आहे. जिजामाता पाचाड गावी राहत होत्या, त्यांची पालखी शंभू राजांची, शिवाजी राजांची पालखी गडावर या दरवाजेतून येत होती. आताची लाल दिव्याची गाडी आणि पूर्वीची पालखी असा मान होता. कुठल्याही मावल्याने जर कुठलाही पराक्रम केला तर त्या मावल्याला या दरवाजातून गडावर आणायचे, पालखी दरवाजातून, पालखीत बसून. पालखी दरवाजा बघा, हा मेना दरवाजा पहा, याच्यामधली ही भिंत आहे बघा. या भिंतीच्या आतमध्ये 6 राण्यांचे 6 दालनं आहेत, 6 दरवाजे आहेत. हे 6 राण्यांचे 6 माळ आहेत. शिवाजी राजांना एकूण 8 राण्या होत्या. मग raigad किल्ल्यावर राजांच्या 6 राण्या राहत होत्या. हा दरवाजा आहे, याच्या आतमध्ये एका राणीसाठी एवढा मोठा एक राणी महाल आहे. याला लागून 6 दालनं सेम आहेत. शिवरायांना 8 राण्या होत्या, पण गडावर राजांच्या 6 राण्या राहत होत्या. मग आपल्याला प्रश्न पडतो, 2 राण्या कुठे राहत होत्या? शिवाजी राजांची पहिली राणी पट राणी सईबाई, संभाजी राजांची आई. संभाजी राजे 2 वर्षाचे असताना सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. सईबाई raigad किल्ल्यावर आल्या नाही, त्याने हा raigad पाहिलाच नाही. आणि पुतळा राणी पाचाड गावी जिजामात्यांच्या सेवेसाठी. उतारत्या वयामुळे जिजामातेंना गडावरचं वातावरण हवामान सहन नव्हतं, त्यांचं वय झालेलं. त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी पाचाड गावी आणि बाकी 6 राण्या raigad किल्ल्यावर. तुम्ही 8 राण्यांची नावं बघा ना, सईबाई, स्वैरा, सगुणा, सकवार, गुणवंता, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई. आपल्याला प्रश्न पडतो की शिवरायांनी 8 लग्न का केलीत? शिवरायांनी 8 लग्न हौस म्हणून केली नव्हतीत, तर स्वराज्य वाढवण्यासाठी. शिवाजी राजाने नामवंत घराण्यातल्या राण्या केल्या, म्हणजे मोठ्या घराण्यातल्या. ज्या गावात जी व्यक्ती मोठी असेल अशा घराण्यातली राणी केली तर ते स्वैरसंबंध तो गाव, ती व्यक्ती आपल्याकडे येईल. जरी आपल्याकडे आले नाहीत तरी आपल्या विरोधात जाता कामा नाहीत. म्हणून जिजामात्यांच्या सांगण्यानुसार महाराजांनी 8 लग्न केली. म्हणजे लिंबाळकर, जाधव, मोहिते, विचारे, गायकवाड, शिर्के, पाटील अशा 8 घराण्याशी 8 लग्न केली.
मंडळी, तर आपला हा raigad बघून झालाय पूर्ण. सकाळपासून आपला गड प्रवास चालू होता आणि साधारण 4:30-5 वाजता ही गड फेरी पूर्ण संपल्या. गड एका दिवसात शक्यच नाही बघायचा, कमीत कमी 2 ते 3 दिवस लागतात. आणि पण आपण फास्टमध्येच हा गड बघितलाय. रायगडाबद्दल बोलायचं माझ्याकडे शब्दच नाही, कारण प्रत्येकाला जो शिवरायांचा भक्त आहे त्यांना raigad हा काय आहे हे मला सांगायची गरजच नाही. सगळा गड दाखवतो मी तुम्हाला, नक्कीच आवडला असेल. जेवढी मला माहिती जे गाईडनं सांगितली ते सांगितली. गर्दी असल्यामुळे मला जसं पाहिजे होतं ते शूट करता आलं नाही, पण तरी पण माझा प्रयत्न होता. रायगडवर एवढं सौंदर्य आहे, पण काय करायचं आता, वेळेअभावी आपल्याला जायचंच आहे. आता खाली जाणार, आम्ही जेवणार आणि आपल्या परतीच्या प्रवासाला जाणार. मित्रांनो, तुम्हाला शक्य असेल ना, म्हणजे प्रत्येक ट्रेकर्सची पंढरी हे raigad आहे. कधी जमलं तर आयुष्यात एकदा तरी raigad प्रवास नक्की करा. आणि कसा वाटला व्हिडिओ मला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. शिवराय प्रतिष्ठान छानपणे हा उपक्रम राबवला, त्यांचं मी आभार मानतो. आणि आता खाली जाऊन जेवणाचं कसं काय काय हे नियोजन तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक आडवाटेची भटकंती घेऊन. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चल की, अरे ये शूटमध्ये.
परतीची वेळ झाली होती. सूर्यास्त होण्यास सुरुवात झाली.
रोहिणी मनोज कुलकर्णी. आज या सुंदर अशा रायगडच्या ट्रेकसाठी शिवराय प्रतिष्ठान ग्रुपला जॉईन झाले. माझे मिस्टर या ग्रुपचा अगदी अविभाज्य भाग आहे. त्यानिमित्ताने आम्ही सहकुटुंब आज या ग्रुपला जॉईन झालो आहोत. raigad ही एक अतिशय आयुष्यातला अविस्मरणीय असा आणि आयुष्यात प्रत्येकाने एकदा हा raigad करावा. माणसाचा जन्म सार्थकी लागतो या रायगडावर आल्यानंतर. आज आम्ही पूर्ण raigad फिरलो. शिवाजी महाराजांनी आपल्या राजांनी एवढं भव्य वैभव आपल्यासाठी निर्माण करून ठेवलं. आपण अतिशय भाग्यवान आहोत. शेवटी एक दोन वाक्य मला या ग्रुपसाठी म्हणावेसे वाटतात की काही माणसं ही फुलपाखरांसारखी असतात जी बोटांवर अतिशय सुंदर रंग ठेवून जातात. तशीच हा शिवराय प्रतिष्ठान आहे की ते सगळ्यांच्या आयुष्यात ह्या गड किल्ल्यांचे अतिशय निसर्गरम्य आणि असे सुंदर असे रंग ठेवून जात आहेत. धन्यवाद.
कदम आहे. मी शिवराय प्रतिष्ठानमध्ये 2 ट्रेक केलेत आणि रायगडला यायचं कारण एक आहे की महाराजांचं हे कर्मभूमी आहे, म्हणजे राजधानी आहे आपली. इथं महाराजांचं अस्तित्व आहे आणि त्याचं आपल्याला भास होतो इथं आल्यावर आणि ती प्रेरणा मिळते. म्हणून ऑटोमॅटिक कुठलाही मराठी रक्त जागृत होतं आणि जातच. raigad म्हणलं की येतच.
जय शिवराय दोस्तांनो, मी गौरव गायकवाड.
सध्या कराडमध्ये वास्तव्यात आहे. आमच्या कुंभार मॅडम जे आहेत त्यांच्यासोबत त्यांनी जो केलेला पन्हाळा पावनखिंडचा जो काही ट्रॅक होता त्याचा व्हिडिओ पाहून मी जो इन्स्पायर झालो आणि त्यांच्यानंतर त्यांच्यासोबत जो काय नेक्स्ट शिवराय ग्रुपसोबत जो काय पुढचा राईड असेल किंवा जे काय त्यांचं ट्रेकिंग असेल ते करण्यासाठी मी त्यांना शब्द दिला होता आणि त्यांच्यामुळे मी आज हा ट्रॅक जो आहे तो मी काय केला की कंप्लीट केलेला आहे.
जय शिवराय. आज आपला शिवराय प्रतिष्ठान कराड जो कराडच्या वतीनं जो ट्रेक आयोजित केला होता raigad, आणि ह्या ट्रेकचा आज सकाळपासून सर्व कराड परिसरातील सगळे मावळे या ट्रेकमध्ये सहभागी झाले.
अमृता मॅडम, ज्यावेळेला तुम्ही सकाळी किल्ल्यावरती गेला त्याचं थोडं आम्हाला तुमच्याकडून माहिती द्या की तुम्हाला काय वाटलं तुमच्या मनाच्या.
नंबर एक की मी मोस्टली पहिल्यांदाच आली आहे. मी रोपवेनं दोन तीनदा गेली आहे, पण मी कधीही सगळा गड फिरून बघितलेलं नाही आहे. मी शिवराय प्रतिष्ठानसोबत चौरंगीनाथचा जो ट्रेक केलेला, तर त्याच्यानंतर मी म्हणलं की ठीक आहे, आपण करू शकतो. आणि घरच्यांनी पाठवलं मेन म्हणजे हॉलसाठी. तर इथून चढले आणि एवढं सगळं फिरले, फुल ऑलमोस्ट सगळा गड फिरून झाला. आणि गाईड असल्यामुळं ईच अँड एव्हरी त्या गोष्टी कळल्या आणि खरोखर लक्षात आलं की त्यांचं कार्य काहीच माहिती नाही नव्हतं ॲक्च्युली राजांचं. आणि तिथं जे अनुभव आला की म्हणजे तुमच्यासोबत करणं ते वेगळं आणि फॅमिलीसोबत गेले असते तर एवढं फिरणं, एवढे पॉईंट टू पॉईंट कधीच बघितले नसते. म्हणजे खूप छान अनुभव होता. आत्ताच्या काळातले पण आर्किटेक्चर असा विचार करू शकत नाही, त्यावेळी त्यांनी केलेलं आहे ते कार्य. म्हणजे हॅट्स ऑफ. कॉन्फिडन्स लेवल खूप वाढली definitely. Thank you Shivray Pratishthan group.
तर मंडळी, आता आपण पोचतोय 5 ते 10 मिनिटात खालीमध्ये. तर आता खाली उतरणार आम्ही आणि वरून एक अर्धा ते पाऊण तासात आम्ही खाली पोचलो आणि मस्तपैकी गार वारं, म्हणजे आता संध्याकाळची वेळ झाल्या, सूर्यास्त प्रत्येक वेळी मला जे गडाव फील होतं, पण आज तो क्षण आला आहे की मी रायगडवरनं आज सूर्यास्त बघतोय, तर खूप भारी वाटतंय मला. लवकरच आपण आता मुक्कामाच्या जागी जाणार आहे आणि तिथे जेवणार वगैरे आहे आणि बराच मस्त एन्जॉय केला आम्ही आणि बऱ्याच गोष्टी माहिती करून घेतल्या ज्या माहिती नव्हत्या. आणि अजून मला गड पाहण्याची खूप इच्छा आहे, कारण आणि पुन्हा नेक्स्ट टाईम आम्ही परत येणार आहे आणि त्यानंतर पूर्ण गड तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे.
रायगडाची ही धावपळत घेतलेली भेट होती. खरं पाहता raigad पर्यटन म्हणून न पाहता आपला इतिहास म्हणून पाहिला किंवा त्यावेळचा इतिहास डोळ्यासमोर आणला तर इथला प्रत्येक दगड न दगड बोलू लागतो. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, ही रे माणके ती आम्हाला दुसरी दौलत नाही.
जाता जाता थोडा वेळ होता म्हणून म्हटलं वाघबीळ बघायला जावं. रस्त्यापासून डाव्या साईडला थोडं पावलं चालत गेलो की आपण गुहेपाशी पोचतो.
मंडळी, तर आता आपण रायगड किल्ला उतरलाय आणि इथेच म्हणले की 5 ते 10 मिनिटात वाघबिळापाशी जायचं आहे. प्रत्येक वेळी येतो पण वाघबीळ बघायला भेटत नाही. तर आता पटकन जाऊया, तिथला नजारा कसा बघूया ते तुम्हाला दाखवतो आणि आपण मुक्कामाच्या ठिकाणी जाऊया.
पूर्वीच्या काळी इथे पहारा बसत असे. एका डोंगराला दोन छिद्रमुळे हे वाघाच्या डोळ्याप्रमाणे भासते, म्हणून याला वाघबीळ म्हणतात.
मंडळी, तर आता वाघबीळमध्ये आपण आलोय आणि खरं सांगतोय, raigad उतरून जो आला आणि जो आलेला थकवा आहे ना, इथे आला की एकदम नाहीसा झाला. समोर तुम्ही बघताय कसला भारी सूर्यास्त दिसतोय. अगदी सूर्यनारायण मावळताना बघताना इथं खरंच जबरदस्त वाटतंय. तुम्ही जर रायगडवर येणार असाल ना तर वाघबीळ बघायचं आणि ते पण सूर्यास्ताच्या वेळी काय भारी वाटतंय इथं. आणि ह्याचा उपयोग मी ऐकले की पूर्वीच्या काळी पहारेकरी इथं बसत आणि समोरच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग व्हायचा. मित्रांनो, तर रायगडवर आलो तर हे नक्की बघा. आता जाऊया पटापटा आपल्या मुक्कामाच्या दिशे. तर सूर्यनारायण मावळतीला चाललेत आणि आपल्याला मुक्कामाच्या ठिकाणी पटकन जायचं आहे. चला मग जाऊया त्या मुक्कामाच्या जागी आपल्या.
परतीच्या वाटेवर निघालो. शिवराय प्रतिष्ठान हा ग्रुप नसून एक कुटुंब आहे. खूप आठवणी या ट्रेकमध्ये भेटल्या. नवनवीन माणसे जोडली गेली. छोट्यापासून ते थोरापर्यंत अगदी मित्रमंडळी भेटली. गोड आंबट आठवण घेऊन या प्रवासाची सांगता झाली.